सुटला 31 सुटला या मैदानातला. अमोलदाजी लढत पाहायला मिळते, अतिशय सुंदर अशा लढत, सुंदर अशी लढत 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 शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडं. वळा 32 वळवा 32 मध्ये.
या ठिकाणी आता मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 यांचा रायफल पाहिला आणि त्याच्याबरोबर अनुप शेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर आणि पप्पू शेठ तारगाव यांचा रुद्रा. ज्या रुद्रानं श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान झालं त्या मैदानामध्ये थारचा मानकरी झाला होता. द्वितीय क्रमांकाचा असा रुद्रा आणि रायफल सुंदर गाडी सेमीला पात्र केली बबलूनं, त्याबद्दल बबलू ड्रायव्हरसाठी किती 500चा इनाम आहे आणि समायोजनकर्त्यांना 200 मनपूर्वक धन्यवाद.